नमस्कार प्रेक्षको, आपण पाहतोय mashal न्यूज. प्रेक्षको, आज आपण आहोत विक्रमगड दादडे तलवाडा या महामार्गावरती आहोत. या राज्य महामार्गावरती, हा राज्य महामार्ग जो आहे याची जी दुरावस्था आहे ते आपण बघतोय. या ठिकाणी या रस्त्यावर खड्डे आहेत की खड्ड्यामध्ये रस्ता आहे हेच या ठिकाणी समजत नाही. आणि ह्या रस्त्यांना नेमका जबाबदार कोण आहे? या ठिकाणी अवजड वाहतूक होते म्हणून हे रस्ते खराब आपले झालेले आहेत की आणखी काही इतर कारण आहेत, याबाबत ते आपल्याला विचार विनिमय जर आपण केला तर आपल्या निदर्शन असे येईल की हे या ठिकाणी या भागातील रस्ते बनवताना या ठिकाणी प्रत्यक्ष इंजिनियर वगैरे जे असतात ते इंजिनियर तिथं हजर राहत नाही आणि या ठिकाणी ठेकेदाराचे मुकादम जो असतो तो मुकादम या ठिकाणी काम बघत असतो आणि त्यामुळे या या रस्त्याचे काम करताना डांबर किती टाकायचं, खडी किती टाकायची, यांचं जे प्रमाण जे असतं हे आपले किती असावं, या ठिकाणी इंजिनियर प्रत्यक्ष हजर नसल्यामुळे प्रत्यक्ष ही कामं बहुतांशी ठिकाणी ठेकेदाराचे जे मुकादम असतात तेच बघत असतात आणि म्हणून याची पण त्यामुळेच या रस्त्यांची अशी अवस्था आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत असते. आणि या या रस्त्यांबाबत आवाज, खरं तर रस्ते, चांगले रस्ते मिळणे हे नागरिकांचा एक हक्क आहे, एक अधिकार आहे, परंतु या ठिकाणी नागरिकांना हे चांगले रस्ते जे मिळायला पाहिजेत ते रस्ते न मिळता या ठिकाणी हे जे रस्ते बनवले जातात ते नागरिकांसाठी बनवले जातात की ठेकेदार आणि अधिकारी यांच्या सोयीसाठी बनवले जातात, हे या ठिकाणी मुख्य प्रश्न पडतोय. आणि या ठिकाणी जर नागरिकांच्या सोयीसाठी जर हे रस्ते असायला हवेत तर ते अतिशय चांगले निकृष्ट दर्जाचे नसावेत, हे रस्ते अतिशय चांगल्या दर्जाचे आहेत, परंतु या ठिकाणी अधिकाऱ्यांशी मिलीभगत करून केवळ ठेकेदार पोसण्यासाठी हे रस्ते बनवले जातात की काय, असा नागरिकांच्या मनात प्रश्न निर्माण होतोय. आणि खरोखर हा रस्ता जो आहे तो इथून विक्रमगड ते तलवाडा रस्ता हा साधारणतः जर आपण बघितलं तर 17 ते 18 किमीचा रस्ता आहे आणि या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे या रस्त्याची आणि हा या रस्त्यावरून प्रवास करताना अतिशय धोकादायक आहे. या आपण या ठिकाणी बघतोय किती पाणी आप साचलं, किती आपले खड्डे आहेत, अतिशय धोकादायक जीव मुठीत घेऊन या ठिकाणी प्रवाशांना या ठिकाणी प्रवास करावा लागत आहे. आणि या अशा रस्त्यांबाबत जर आपल्याला आवाज उठवायचा झाला अशा तर या ठिकाणी या भागातील, या विभागातील ज्या राजकीय संघटना आहेत, ज्या सामाजिक संघटना आहेत, यांनी जागरूक होणे गरजेचं आहे. आणि संबंधित ठेकेदारावर, या ठेकेदार असतील किंवा अधिकारी असतील यांच्याबद्दल, यांच्या विरुद्ध या ठिकाणी संबंधितांनी आवाज उठवणे गरजेचं आहे, मोर्चा काढणे गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी संबंधितांना जाब विचारणे गरजेचं आहे. आणि या ठिकाणी मला वाटतं या लाईनचे आपल्या जे ड्रायव्हर युनियन असेल, विक्रमगडच्या ड्रायव्हर युनियनने सुद्धा या खराब रस्त्यांबद्दल आवाज उठवला पाहिजे, कारण त्यांना रोजच्या या ठिकाणी प्रवासी वाहतूक आपली करावी लागत असते आणि त्यांच्या गाड्यांना धोका निर्माण होतो. आणि म्हणून या ठिकाणी हा गंभीर प्रश्न जो आहे याला या गोष्टीला अनेक बाबी जबाबदार आहेत. त्यासाठी आपण या भागातील नागरिकांनी तर जागरूक असणं गरजेचंच आहे. कारण या ठिकाणी विषय असा होतो की आपल्याला या ठिकाणी इलेक्शनच्या माध्यमातून जे काही पैसे वाटप होतात ते अशाच प्रकारे खराब रस्ते होऊन आपले करून ठेकेदार जे पैसे जे काढत असतात तोच पैसा हा इलेक्शनला वापरला जातो आणि त्याचीच आपल्यावर ही नामुष्की येते की आपण ज्या माध्यमातून आपल्याला जे उत्कृष्ट दर्जाची किंवा दर्जेदार जी गावामध्ये किंवा आपल्या विभागामध्ये जी कामं असायला पाहिजे ती कामं होत नाही आणि त्याला भ्रष्टाचाराची कीड लागते. आणि म्हणून हे जर हा सगळ्या प्रकार जर थोपवायचा असेल, ठेकेदारांकडून योग्य ती कामे करून घ्यायची असतील तर या ठिकाणी राजकीय संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, इथं जाणकार नागरिक असतील यांनी या ठिकाणी आवाज उठवणे, सतर्क राहणे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्या भागातील, आपल्या विभागातील या पद्धतीच्या समस्या दूर करण्यासाठी सतत आवाज उठवला पाहिजे. आणि संबंधित जे ठेकेदार असतील यांना, या ठेकेदारांना याच्यानंतर काळ्या यादीमध्ये काम मिळू नये म्हणून प्रयत्न केले पाहिजेत. आणि नवीन ठेकेदार, चांगल्या दर्जाचे ठेकेदारांची मागणी समाजाने, संघटनाने, राजकीय संघटनाने आणि सामाजिक संघटनाने यापुढे आपली केली पाहिजे. आणि जोपर्यंत आपण जागरूक जर आपण झालो नाही तर अशीच अवस्था ही आपल्या विभागातील रस्त्यांची होत राहील आणि आपल्याला त्रास होत राहील. धन्यवाद. व्हिडिओ रिपोर्टर गणेश बसवतसह गंगाराम वारंगडे.